नमस्कार भावांनो, ही आजी आणि आजोबा इथं एक सध्याचं समाजामधील काय वातावरण आहे तुम्ही बघू शकता. हे आजी आणि आजोबा इथं, हे आजोबाच्या मुलानं इतका त्रास दिलाय की ह्यांना की माझ्या डोळ्यातून पाणी येतंय ऐकताना. मुलापाशी राहता का? कोण सांभाळते तुम्हाला?
आम्हाला आमचा मी.
मुलगा सांभाळत नाही?
नाही, नाही.
आणि उलट तुम्हालाच भांडणं करू राहिले.
हां, आम्हाला भांडणं करू लागले.
मग आपण मुलावाला जन्म का देतोय?
आता त्याला कळावं लागतं.
की आपल्याला काहीतरी म्हातारपणात सहारा होईल, काहीतरी सांभाळतील. तोच मुलगा जर म्हातारपणात आपल्याला त्रास दिल्यावर काय वाटेल तुम्हाला?
मला गोड वाटतंय का रे बाबा.
मुलाचं आणि आईवडिलाचं भांडणं पोलीस स्टेशनपर्यंत जाणं हे कितपत योग्य वाटते तुम्हाला आता? कारण हा तुमचा व्हिडिओ अनेक जण बघणार आहेत. आई वडील जवळ नको तर वाटायलेत, पण त्रास देण्यात कशाचा आनंद आहे? ज्या आईवडिलांनी आपल्याला जग दाखवलं, एवढं वैभव दाखवलं.
बाप आताच काटायलंय. तुला काय तर घालून मारताव म्हणते.
मुलगा.
आता सगळं लोखंड आहे.
हां हां
चापड दिलं तर पडायचे आहेत उलटून.
मारामारीचं.
का करावं ह्याला कळत ना रे बाबा, तसं करू नको रे वासरा. राजेंदर, आणि त्रास देऊ नको रे, तू कळत आहेस रे. त्यांनाच काय काय म्हणाला आता का करू म्या, कुणाला का म्हणू, माझं काळीज फाटून गेले बघा आता.
तुम्ही किती आदरानं बोलाला तुम्ही मुलाला, जरा तर राग आहे का आईच्या पोटामध्ये? कारण आईलाच माहीत का नाही किती मया असते लेकरावाची.
त्याला कळ नाही का करावे.
हा?
उमेद उमेद झालं, उमेद झाल्या. बायको मेल्यावरच झाले असलं बघा, पहिलं नव्हतं.
हां हां
बायको जी मेली.
मग तुमच्या मुलाची बायको वारली, मग एवढं दांगडदिंगा ही भांडणं करायचं कारण काय? तुम्ही विचारलं असताल की बाबा कशाबद्दल कोरल्याचं असं?
आता ते बापालाच का माहिती, त्यांना आणि त्यांना, मला काय म्हणा येत नाही.
मग तुम्हाला बरं वाटलं का गावच्या समोर सगळं गावातलं भांडणं?
मला गोड वाटते.
हा? गाव म्हणजे आपण ज्या गावात राहत आहोत त्या गावातील लोकांच्या
सगळं गाव हा आम्हाला तुटून पडते बा. गाव लय आमचं चांगलं आहे.
हो, तुम्ही गावाच्या जीवावर आहो, कारण गावात काही चांगले व्यक्ती असतात, पण तुमच्या मुलाला काय कळणार एवढं?
कुणाला ठाऊक आहे.
हा?
कसा येडझवापणा करणार की लय त्याला लाडानं वाढिले रे बाबा म्या. आपट त्याच्याएवढं कुण्याच लेकराला खादगे चारायला नाही म्या.
मग त्या लाडाची आता तुम्हाला परतफेड करू आले का? हा?
का करावं?
आणि ते धाकटा मग थोरला.
थोरला थोडा भांडणं केलेला मुलगा आहे का?
पोलिसांना नेल्यात पकडून.
मग तुम्ही केस करायला गेलतो का मुलावर?
ह्यांनी केलते.
मग तुम्ही काय आणि ह्यांनी काय एकच की.
हां.
किती जीव अडकलाय मुलात अजूनही?
कस करावं आता, हाल झाली हो की.
हां.
आ.
कारण माईची ममता भावानं ओळखा तुम्ही, कारण जे बी आईवडील आहेत ना सगळे मुलावासाठीच करतात. पण आपल्या एक मनातला विचार काढा तुम्ही, कारण आईवडील कुठलेही आईवडील असू द्या, जे काही तरुणपणापासून त्यांनी पुरे जीवन मुलावासाठीच घातलेलं असतंय.
ह्या लेकरावासाठीच कमाई करणं की.
बरं, तुम्ही बाळ लहानपणी किती कष्ट काढलो त्यांच्यासाठी, संडास केलेलं काढलो.
त्यांना फेंडाय म्हणत्यानं. म्या म्हणले रे तुला ले लहानाचं थोर केले 9 महिने 9 दिवस, म्या तुझं तू वाच फेंडा म्हणलं. आता काय का केले की बाबा
काय करून फेडलं? हा.
त्याचं त्यालाच
रडू नका माय, माय मन रडू नका, डोळ्यातून पाणी येऊ लागले तुमच्या.
कस करावं रे बाबा, लय लाडानं वाढवले रे त्याला.
कृपया
गप गप, आता रडणं, आता रडून येत नाही काय आता.
माय.
माझ्या देखत असली कथा उठलाली आहे.
आता नीट बसून हे कर बोल.
हा? जन्म दिलेल्या आईवडिलाला इतकं दुःख देऊ नका, कारण प्रत्यक्षात तिथं उदाहरण आहे. आणि पुरे गावकरी आहेत, मी गावकरीच्या समोर व्हिडिओ बनवला आणि या वयात या माईचे अश्रू डोळ्यातून गळत आहेत आणि खूप दुःख होऊ लागले. माय माय ऐका, जेव्हा रक्ताची नाती तुटतात तेव्हा माणुसकीची नाती जवळ येतात. ऐका, तुमचा जरी मुलगा तुमच्यापासून दूर असला तर तुम्हाला गाव दुजं करत नाही, कारण आपण गावात कशा पद्धतीने राहिला, आपण गावची इज्जत कशी केला आणि आपल्याला गावाने इज्जत काय केलं ही महत्त्वाची आहे. आता कसं आहे, कुठे जरी गेलं पळसाला पानं तीन म्हणले आणि शेवटी का नाही तुम्ही जेव्हा या जगातून जाचाल तेव्हा तुमच्या मुलाला आईचं प्रेम माहिती काय कळेल, आता कळणार नाही. कारण तुम्ही आता एक दोन शब्द वापरलात की माझ्या काळजाला लागले की तुम्ही किती कष्ट केलात.
मग
सोबत काय घेऊन जाणार आहे का कोणी? सगळं त्याचंच आहे की.
हे सगळं त्यालाच वाट,
तुम्ही मेल्यानंतर का सोबत, आणि आतापर्यंत ह्या जगात कोण काय घेऊन गेलाय का?
काहीच नाही.
हा, मग एवढं तुमच्या मुलाला काय लक्षात येत नाही?
काय की बाबा, मला तर काहीच कळणार त्याचे.
आजी म्हणाले तुम्हालाच माहीत, तुम्ही पोलीस स्टेशनला मुलावर केस करा गेलतो, पोलीस आले तुमच्या घरी, पंचनामा केले, म्हणजे काय म्हणले पोलिसावानी ती?
हां, हे काय म्हणाला काही नाही, ते म्हणले का झालंय असं असं झालंय म्हणून सांगितलो.
हम्म.
मला माहीत नसताना मी उठलो, झोपेतून बाहेर आलो.
हम्म.
बाहेर आल्यावर काही पत्रे पाडलं खाली धडाधड, आणि धडाधड पत्रे पाडल्यानंतर मी झोपेतून उठून संडासला जावं म्हणला तो दोघा उठून चौका तिथवरना गेलो.
हम्म. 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 हम्म.
तिथवरना गेल्यावर काही पत्रे पाडले, माझ्या डोसक्यात पडायचे पत्रे मागं सरकलो, नाहीतर मलाच लागणार होता. आता का करावं बाबा म्हणलो, पण हळूहळू तिथवरना गेलो. त्या ह्याच्यापर्यंत
अरे रडू नका दादा.
असलं.
तिथं गेल्या गेल्या बघितलो की घेतलं की धड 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 पाडाय सुरू केलं. त्या दिवशी इळभर संडास बसायला नाही. दुसऱ्या दिवशी मी संडास बसायला गेलो बाहेर. बाहेर गेल्यानंतर थोडा त्रास आहे का हो, लोकांच्या शेतात जाऊन संडास करायचं शासनाला जमतंय का मला सांगा तुम्ही. आम्ही काय घेऊन जाणार होतो का हो, सगळं त्यालाच राहणार होतं का? आतापर्यंत जगात सगळ्या आईबापांना सोडून गेल्या तर बापानं नीट सांभाळलं लोकांना तर समाधानकारक राहते.
बरं काय तुम्ही 4 दिवसात तुम्हाला 4 दिवसाचं प्रेम त्यांना द्यायला का होलाले?
मग एक रुपया आतापर्यंत त्यानं मला दिला नाही आतापर्यंत.
तुम्हाला काय मदत ना का करणार, तुम्हाला काय सांभाळणार का, पण त्रास तर देऊ नको म्हणावी.
बक्कळ म्हणलो हो, त्रास देऊ नको तू तुझं का.
कारण आहे त्या परिस्थितीत आम्हाला 4 दिवस आनंदाचे राहू दे बाबा.
बक्कळ म्हणलो, सांगून सांगून तो का ह्या महाराजानं काय तर दोन बाऱ्या सांगितले. महाराजाच्या देखत येऊन दारू पिऊन तुला खलास करतो, दारूची बाटली आणून मारायला.
सत्य परिस्थितीवर व्हिडिओ बनवतोय. बाप लेकाचं कोर्टात भांडण, पोलिसापर्यंत भांडण, ही कितपत योग्य आहे?
ही योग्य नाही, पण त्यानं करायला लावलं की मला.
पण तुम्ही पुरं जीवन कष्टच केलं की त्यांच्यासाठी.
केलो पण त्याला कळालं नाही की ये.
हा.
त्याला जर कळालं असतं तर हे केलं असतं कशाला, पाडलं असतं कशाला.
आता आजोबा, आमच्यासारख्या बाहेरच्या लोकाला ही तुमची परिस्थिती पाहून एवढं दुःख वाटते, पण तुम्ही दुःख किती सहन करत असाल हे तुमच्या अंतकरणाला मनाला माहीत आहे.
का करू सण केल्याचे करून का करू, जगाला सांगून जमतंय का आपल्याला? आपल्या आपल्या मनात सगळं ठेवलं आतापर्यंत.
हां हां
आणि काल उघड केला म्हणजे त्यानं पाडल्यानंतरच माझ्या देहातलं अंतकरण सगळं गेलं उडून, काहीच राहिलं नाही. आता लोक असला तर का आणि नसला तर का. त्यानं सरळ मला म्हणलं माई बी नाही ना बाप बी नाही, आणि मला सांभाळलं बी नाही, माईनं भाकरी बी करून खाऊ घातली नाही म्हणून एवढ्यापर्यंत बोललंय त्यानं. कसं करायचं सांगा तुम्ही आता. काही एक माणूस नाही, दोन माणसं नाहीत का 50-50 माणूस होतं बाहेर उभारून बोललेलं.
हां, तुम्हाला एवढा त्रास दिल्यावर तुमचा मुलगा आनंदी राहील?
आता राहतंय का ना राहतंय ते देवाला माहिती, त्याला माहिती.
आता सांगतो व्हिडिओमध्ये, कारण मला अनेक जण कमेंट करतात की जरा वयोवृद्ध लोक बी म्हातारपणात खोड्या करतात, घरात नीट राहत नाहीत, याच्यामुळे हे आता घरामध्ये भांडणं व्हायचं चालू आहे. पण मला एक म्हणायचे की म्हातारपणात कितीही खोड्या करा, कारण मुलाची कन्या सहन करण्याची तेवढी ताकद पाहिजे. कारण का, जेवढ्या खोड्या आपण बालपणात केला, कितीतरी पटीनं तुमचा त्रास सहन करून घेतलेले आहेत बालपणामध्ये, आणि तिला जाणीव ठेवून तुम्ही आईवडिलांनी कितीही त्रास करू द्या, त्या आईवडिलाला तुमचं चांगलं सांभाळण्याचं कर्तव्य आहे मरेपर्यंत. कारण का, कारण शेवटी आपल्याला म्हातारपणात बी हीच हालापेष्टा होणार आहे. मी बिंदग्याळ गावामधून हा व्हिडिओ बनवते. मला बाबुराव महाराज यांनी फोन केले की आमच्या गावामध्ये एक अशी परिस्थिती आहे आणि ही प्रत्यक्षात सत्य परिस्थिती आहे. मी अनेक इथे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि आजोबांनी सांगितले की 5, 50, 100 लोक होते. ह्यांचं हे भांडण बघताना ह्यांच्या मुलाची वर्तणूक कशी आहे? आजी आजोबाचे शेजारी येतं, काय प्रकरण आहे बरं यांचं, कसं भांडणं?
नाही, प्रकरण भांडणं बरेच वेळा बघितले, पण त्या दिवशी भांडणं वेगळं. संडास पडल्यावरच वंगळ वाटलं आपणाला देखील.
हां
बक्कळ सांगितलं बाबा, आई वडील आहेत, आपल्याला त्यांनी सहा सहा वर्ष पहिले सांभाळलेले आहेत, तुमचं ढुंगून दिलेले आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही काय एवढं पाडू शकता का?
हां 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 हां
बक्कळ इनवण्या केलं आपण, ऐकायची तयारी नाही.
हम्म.
हां, आम्ही शेजारी पाजारी येऊन सांगणार आहोत, बक्कळ प्रयत्न करणार आहोत, सांगून तेवढं जाणार आहोत. हाय तसं आहे, हाय तसं आहे.
होय की, बरोबर आहे की.
मग ह्याच्या पुढे आपण काय करणार? ते अक्षरशः आपण ह्यांनी संडासला निघालेले तर पाल्याला बघितलंच होतो, पुन्हा ते बी पाल्याला बघितलं संडास.
हम्म.
लोक लहान लोक असलेले संडास बांधून देतात, लोकांना संडास पाडायचे म्हणजे काय फरक आहे?
हो ना. हां
आई वडिलाला पार येड्यावणी करून टाकलं त्यानं.
हां
परक देखील माणूस करणार ना.
होय की.
गावाले साथ दिलेल्या आहेत, शेजारी पाजारी बा हे काही न्या खावा, आता बसता उठता येणार ह्यांना. आणि प्रत्येक जर लोक असा करू लागला, अनेकाची का भानगडी हो.
एक कशासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतलो की तुमच्या समोर घडलेली परिस्थिती आहे म्हणून तुम्हाला.
समोर घडलेली होती, त्यांनी ह्यांना तसलं करून पाठझड करून पुन्हा निघाल्यावर 10 लोक जमलो गावातले, इनवण्या करून अडवला तर समजायला डावलाची तयारी लोकाची.
हां
बघा का करायची करा, माझ मेच बघून घेईन. त्याच्या पुढे यांनी पाऊल उचलले, मग त्याचं काय नाही इलाज झाला ना ते.
जिवंत असल्यावर मायबापाची किंमत वाटत नाही. जेव्हा मेले काय एकमेकाचं बघून कुठं तर फोटोला हार लावायचं, अगरबत्ती लावायचं, याला काय उपयोगाचं नाही.
ती पुन्हा लावतेत मेल्यावर.
पुन्हा तुम्ही गावाला जीव घालून तर काय उपयोगाचं आहे आणि पुन्हा काय?
मी नाही का बघणार आहे 10 लाख बी घालून का करायचं पुन्हा मागून उपयोगाचं? आणि बघा येणार आहो का?
हा,
नाही काही पुन्हा मारून.
हा, 10 घातलो ना, 20 लाख घालून हार बी घातलो. अरे देवा देवा देवा.
आई वडिलाला पुरातन काळामध्ये सुद्धा दर्जा दिलेला आहे की आई वडील प्रथम आपले दैवत आहेत, नंतर देव आहे. ऐका, कारण ज्यानं जन्म दिलं, ज्यानं जग दाखवलं, त्याची सेवा ही ईश्वर सेवेपेक्षा श्रेष्ठ आहे.
मारला आणि गाणगापूरला गेला देव देव करायला. का उपयोगाचं मला तिथे देव देव करू?
तुम्हाला मारला मायबापाला आणि गाणगापूरला गेलं का?
हां, त्याला देव देव करायसाठी
मग ते देव त्याच्यानं पावल का?
मला पावते म्हणूनच गेलं की मला मारून.
गावाला सगळं माहीत झालं म्हणजे पाहुण्याला माहीतच असेल की.
अहो गावातल्या बारक्या लेकरासहित झाले, बारके लेकरासहित अण्णाला कसं काय घेतले म्हणून
तुमचे कौतुक करायला ते की तुम्ही गावासाठी भरपूर काय केला तरुणपणात, हा, म्हणून आज तुमच्या गाव पाठीशी आहे.
बकळ केले, बकळ बकळ केलं. हां, म्या घटलं ते देवाच्या पाणी सगळे जगाला बरोबर राहून ठेवून समाधान कारखाना राहिलो आणि आतापर्यंत करून सगळ्या जगाबरोबर राहून माणसाबरोबर राहून समाधानानं काम करीत राहिलो. कोण्याच गोष्टी सांगल तसं ऐकत गेलो. मी कुठलीच गोष्ट विरोध केला नाही, म्हणून मी समाधानकारकात राहून राहिलेला माणूस आहो, दुःखी झालेला माणूस झाला आता.
काही शेतीसाठी भांडणं झालेलं वेगळं, पण आई वडिलासोबत मुलाचं भांडणं.
आमचं दुसरं काहीच नाही, माहीतन बापाचं त्याला त्रेस्त आहे.
हां
एवढं सगळ्या गावाने काही तर 3 तास उभारून बोलले, असं करू नये बाबा, तसं करू नये बाबा, माईला बापाला सांभाळावं लागते, करावं लागते म्हणून सगळ्या गावानं सांगितले.
हां हां.
बक्कळ त्या गाडीतून खाली सुद्धा उतरणं झालं.
बिंदग्याळ गावचे हे बाबूराव महाराज आहेत. हे मुलानं आई वडिलाला कशा पद्धतीने त्रास दिला आणि मला फोन करून सांगितले. महाराज, आता ही सत्य परिस्थिती आहे, कारण मी सगळ्याच्या समोर व्हिडिओ बनवून आलो. तुम्ही आता गावातली जरा प्रतिष्ठित व्यक्ती आहात आणि महाराज आहात तुम्ही, तुमचं गाव ऐकते सगळं.
नमस्कार मंडळी. माय बाप केवळ काशीन तेनी न जावी तीर्थाशी अशा प्रकारचे तुकोबारासारख्यानी संतांनी जी वाणी केलेली आहे, पण त्या वाणीला चाट लागायसारखी गोष्ट या बिंदग्यामध्ये घडलेली आहे. खरी खरी ॲक्च्युली जर गोष्ट बघितलं, हा श्रीराम पाटील नावाचा माणूस एक प्रकारचा आपण जी सांगल ती बनवलेला माणूस आहे. ह्या माणसानं माणूस बनवला, फक्त जीव बनवता आला नाही. असा असलेलाही प्रतिष्ठित कार्यकर चांगल्या प्रकारचा कारागीर आहे. आणि या कारागिरानं माझ्या विठ्ठल मंदिरामध्ये किमान 1.5 लाख रुपयाचे न रुपया घेताना त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. माझी आणि ह्यांची बरेचशी दिवसापासूनची बैठक आहे. मला हे त्या कलेची आवड, त्या कलेमुळे मी बघत बसतो. तो एक तुम्हाला सुंदर ह्यांची कला सांगतो. आत्तापर्यंत पंक्चर काढणारी माणसं रगड असतील, पण टूपला शिवून पंक्चर काढणारा माझ्या देखतला पहिला माणूस म्हणजे श्रीराम पाटील आहे. आणि अशा प्रकारच्या या श्रीराम पाटलावर या जाणकार माणसाने एवढा अन्याय करावं, मी सुद्धा त्यांना रिक्वेस्ट 2 बाऱ्या 4 बाऱ्या विनंती केली, तर तो माणूस मलाच म्हणजे नाही नाही महाराज, असं महाराज तसं महाराज. आता घरातला विरोध आहे, विरोध विरोधात राहू जा. आम्ही फक्त ही गावानी कवाक्षीन घेतली, ह्यांनी संडास पाडलं, आईनं उठून उभारल्याबरोबर त्यांची लघवी जर होती आहे. आणि तशा जर आईला जर संडास जर ही जायला जर मुलगा ठेवत नाही, तर मग याची भाट भीड राखण्यात काही गरज नाही. गाव सगळं गोळा झालं, सगळ्यांनी ह्यांना विनंती केली, ह्यांनी जाऊन पोलीसमध्ये केस केले, त्यांनी येऊन प्रत्यक्षात बघितले. आणि ज्या घरामध्ये संडास होती, ज्यानं त्यानं कुलूप लावून गेला होता, ती कुलूप मी स्वतः तोडायला तयार होतो. मला सांगितले तुम्ही हातात कायदा नका घेऊ, मी येतो महाराज. त्यांनी स्वतः आली आणि स्वतः कुलूप काढलं. ह्या काही आजी आजीला मध्ये त्या ठिकाणी बसवली आणि नंतर पारवी साहेब गेल्यात. तर ह्या दोघांनी जी केलेली कष्ट आहेत, ही निष्फळ जीवनामध्ये कष्ट झाली. प्रत्येक माणसानं, आमच्या गावातल्या प्रत्येक माणसा कुणाची जरी मुलाखत घेतली तर हळहळच करावं लागल. ह्या माणसाच्या आयुष्यामध्ये भांडण नावाची चीजच नाही. ह्यांच्या घरातच भांडण. बाहेरला माणूस ह्याला पाटलाशिवाय आतापर्यंत श्रीराम पाटलाला कोणी बोललं नाही आणि या माय मातेला तर निम्मं गावच ओळखीत नाही. चांगल्या घरात जन्मलेली माऊली आहे, जिचा भाऊ 25 एकरचा आहे. त्या भावाला मागलच्या भांडणामध्ये चार भावाला फोन करून करून हिनी दमली. त्यांच्या त्यांच्या सुखी संसारामध्ये त्यांनी तिकडंच राहिले. ह्या जगात कोणी कोणाचं नाही. सगळं जग म्हणणारं ही पैशाच्या मागं आहे. पैसा, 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 ह्याचा रंग कैसा, तर म्हाताऱ्याकडं कोणीसुद्धा लक्ष देत नाही. म्हणून आम्ही सांगितली, हनुमंते साहेबांनी आमच्यावर मेहरबानी केली. समाजामध्ये थोडंसं तर बदल व्हावा. सत्यत्वातला खरा माणूस मला हनुमंते गाठ पडण्यामुळं, मी एक छोटासा कीर्तनकार आहे, मी या भानगडीत पडणारा माणूस नाही, पण सत्यत्व मी हनुमंते साहेबाचं ओळखलं, त्याच्यामुळं मी त्यांच्याबरोबर सांगितलं, साहेब तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला या जी काही दीनदुबळे आहेत, माझ्यासमोर हनुमंते साहेबांनी बऱ्याच लोकांना म्हणणार मदत दिली. ती मदत देत असताना मी स्वतः डोळ्यानं पाहिली, तेव्हा माझ्या म्हणजे सत्यत्व असं तयार झालं की खरोखर धन्य जगात अजून काही बरेचशी माणसं चांगली आहेत म्हणून जग आहे. तर या ठिकाणी यांना बोलायचं एवढंच कारण आहे, ही काही दुबळे माणसं आहेत, ही समाजाच्या समोर जर एक बार दिसली तर त्या माणसाच्या जी काही वेदना आहेत ही वेदना मुक्त होवं या भावनेनं या ठिकाणी यांची मुलाखत घेतलेली आहे. तर तुम्हाला सगळ्या बांधवांना सुद्धा माझी हीच विनंती आहे, आपल्या आपल्या आईवडिलाला आपलं आपण सुंदर अशा प्रकारचं जीवन जगण्यासाठी त्या ठिकाणी सेवा जरी नाही केलो तर चालेल, पण ती सेवा न करता त्रास देणं ही महामोठा गुन्हा आहे. म्हणून त्याच्यासाठी सगळ्यांना माझी विनंती आहे भाऊ, ज्यांनी टीव्हीचं ही जी काही बघितलं असाल, आता जी ही मुलाखत बघत असाल, ही हनुमंते साहेबाची जी दिलेली मुलाखत आहे, ही मुलाखत हृदयद्रावक अशा प्रकारचं म्हणवणारं ही घटना आहे. तीच घटना तुमच्यासमोर सत्यत्वात हा म्हणून हनुमंते साहेब तुमच्यासमोर आणत आहेत. ह्याच्यात कसल्याच प्रकारचं, त्यांचा मुलगा जरी असला तर मुलाच्या समोर सुद्धा मी देव चार वेळेस हात जोडलेला आहे, नका करू असं. मायबापाला आपलं सांभाळणं ही कर्तव्य आहे, तर तुम्ही कर्तव्य भ्रष्ट होऊ लागला, तरी पण त्यांच्या लक्षात आलं नाही. शेवटच्या क्षणाला ही गावानं निर्णय घेतलेला आहे, एकानं नाही, गावाने घेतलेला म्हणण्यापेक्षा गावाला बुद्धी देणारा देव आहे, ह्या निर्णय देवाने घेतलेला आहे. हा देवाचा निर्णय तुमच्या पस्तोर पोहोचती करणारे एक हनुमंते साहेब आहेत. तर तुम्ही मेहरबानी करून हनुमंते साहेबाचा व्हिडिओ सुंदर अशा प्रकारचा आपल्या हृदयद्रावकाला म्हणजे अर्थदृष्टीने त्याचं त्या ठिकाणी आकलन करा, नुसता व्हिडिओ बघू नका. कसले तरी व्हिडिओ बघण्यात रात्र घालून डोळे घालवण्यापेक्षा पाणीजलेल्या डोळ्याची जी मायबाप आहेत, पाणीजलेल्या डोळ्याची जी काही दुबळे आहेत. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा न देव तेथेची मानावा. योग्य अशा प्रकारची जवानीमध्ये जर तुम्हाला बुद्धी तयार झाली तर म्हातारपण सुखी जाईल. म्हाताऱ्याचं सुद्धा मला मान्य आहे, म्हातारे सुद्धा वाजवीपेक्षा जास्त बोलतात. म्हाताऱ्या माणसाला सुद्धा माझी विनंती आहे, त्यांनी मर्यादेपेक्षा जास्त बोलू नये. ज्यानं वाचेवर कंट्रोल केलाय, ज्यानं वाचा स्तब्ध केलाय, तो माणूस म्हातारपणी सुंदर जगू शकतोय.
बर.
हा.
काय नाही, आम्ही काही बोलत नाही.
हा.
त्या लोकांना अजापात मेलं तरी आम्ही बोलणार नाही.
काय बोलू नका तुम्ही.